परळीच्या नागनाथ देवस्थानाची यात्रेला सुरुवात झाली आहे आणि या यात्रेदरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये बीड जिल्ह्यामधूनच नाही तर बीड जिल्हा बाहेरून देखील भाविक या यात्रेमध्ये सहभागी झालेत. मात्र ही यात्रेची परंपरा कशी आहे, एक वेगळ्या माहिती जी आहे ते ग्रामस्थाकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. कमिटी पण या ठिकाणी स्थापन होते प्रति यात्रेला. यात्रेचे अध्यक्ष तुम्ही का?
हे
सोळंके साहेब, ही यात्रा कधीपासून चालू आहे?
आम्हाला कळायच्या आधीपासून आहे साहेब. हो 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 एवढे
100 वर्षे
100 वर्ष पूर्ण झाली.
100 वर्षापूर्वीची यात्रा ही जुनी, जहागीरदाराच्या काळातपासून यात्रा भरते.
कोणकोणते नियमित कोणकोणते कार्यक्रम पार पडतात? हे सुरुवात कधी झाली?
3 दिवसाचा कार्यक्रम असतो. पशुप्रदर्शन, कीर्तन, काल्याचं कीर्तन, 3 दिवस कार्यक्रम असतो.
पशु प्रदर्शनाच्या कार्यक्रमामध्ये कुठून कुठून पशु आले होते इथं?
हे बघा, नांदेड जिल्ह्यातून, लातूरचे, हा लांबून आलेले होते लोक सगळे. असं आहे, इकडून परभणी जिल्ह्यातून.
त्याला काही जे पशु प्रदर्शन जे कार्यक्रम आयोजित केला होता त्या पशूंना वगैरे तुम्ही सहकार्य वगैरे केलं?
हो का, बक्षीस दिलं ना.
बक्षीस पहिल्या बक्षीस
जे जे बक्षीस 1 2 3 4
बक्षीस वितरणाचं कसं
5,000 पहिलं बक्षीस,
हो, 4 5,000 3,000 2,000.
पहिल्या 3,000,
कसं प्रथम बक्षीस कसं ठेवलं?
पहिला 5,000, नंतर 3,000, नंतर 2,000, असे 12 गट का केले. आणि 12 गटानंतर पुन्हा देवणी बैलाचे वायलेच आणि लाल कंधारी वायलेच, लाल कंधारी गाई वायल्याच, जर्सी गाई वायल्याच, सगळ्याला प्रथम पहिले बक्षीस आणि 5,000चं, दुसरं बक्षीस 3,000चं आणि शेवटचं 2,000चं. आणि प्रत्येकी येणाऱ्या जे आलेत त्याला प्रत्येकाला 300 रुपयानं 200 रुपयानं देऊन टाकले जनरल बक्षीस. हां,
हे केळ्याचं साहित्य वगैरे जे आणतायत इथं त्यांना जागा वगैरे कशा पद्धतीमध्ये उपलब्ध करून देतात?
व्यवस्थित आहे. जागा नसल्यामुळे, कमी जागा असल्यामुळे आम्ही शाळेमध्येच घेत होतो 2 वर्षापासून. आणि मग नंतर आम्हाला जागा अपुरी पडायली, त्याकरता आम्हाला आता इथं आता घाट बांधून आम्ही का पुरे दक्षिणच्या भागाला आम्ही करणार आहेत आता पुढच्या वर्षी सोय. आणि पशुप्रदर्शन सुद्धा याच्यापेक्षा जास्त करणार, तर पुढच्या वर्षी जास्त जास्तीत जास्त भरण्याचा प्रयत्न करणार आहेत आम्ही.
मंदिराच्या
हे भाविकांसाठी प्रसाद बनवण्यात किती भाविकांचा प्रसाद बनवला?
हा 10 10 10 10 10 10.
किती भाविकांचा, कुठून कुठून भाविक सहभागी होतात या यात्रेमध्ये?
या नागापूर नागनाथ यात्रेमध्ये नागापूरच्या आजूबाजूचे जेवढे सर्व गाव आहेत, इकडं मोहा, करेवाडी असन, बोदेगाव, कवळ्याची वाडी, पार तडोळी, या इकडून डाबी, दौनापूर, वानटाकळी, असोलांबा, सोनिवरा, तसेच मांडेखेल आणि बहादूरवाडी आणि परळीमधून सर्व भाविक इथं, शिरसाळ्यापासून भाविक इथं येतात. जवळपास 3 दिवस यात्रेमध्ये नागनाथ मंदिराच्या दर्शनासाठी एक 50 ते 60 हजार भाविक नागनाथाच्या चरणी नतमस्तक होऊन त्याचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेऊन जातात. आणि एक आज या ठिकाणी सर्व भाविकांसाठी जितके बी भाविक असतील, 10,000, 15,000, 20,000 जरी भाविक आले, संध्याकाळपर्यंत अन्नछत्र म्हणजे मोफत जेवणाची सोय करून त्यांना प्रसाद म्हणून नागनाथ मंदिरातर्फे जे कमिटीचे ट्रस्ट आहेत, आमचे सचिव साहेब आहेत कुंडलिकाप्पा सोळंके, मिसाळ मामा, आमचे प्रभुआप्पा तोंडारे.
केटर्सची आवश्यकता लागली की सगळे तुम्ही ग्रामस्थ सगळे वाढपे म्हणून काम
नाही, आम्ही ग्रामस्थ, सर्व ग्रामस्थ आणि याच्या माध्यमातून जवळपास तरुणांना क्रिकेट स्पर्धा आणि व्हॉलीबॉल स्पर्धा सुद्धा कमिटी थ्रू आणि तात्यासाहेब पाटील यांच्या प्रतिष्ठान यांच्यातर्फे बी स्पर्धा ठेवलेल्या आहेत आणि उद्याच्याला पहिलं कुस्त्या एक आयोजन केलेले आहेत.
त्याचा कार्यक्रम कसा पार पडतो?
हा,
दर सोमवारी प्रसादाचं वाटप होतं आणि नागनाथाची आरती होऊन प्रसाद सगळ्या लहान लेकरापासून मोठ्या माणसापर्यंत केलं जातं. दर दर
कीर्तनाचे कार्यक्रम कसे पार पडतात?
छबिना कार्यक्रम.
संध्याकाळ कीर्तनाचे आमचे काल रात्री एक कीर्तन झालं आणि आता एक कार्याचं कीर्तन झालं.
आणि आज कालच कीर्तन झालं महाप्रसाद.
सगळे लोक व्यवस्थितपणे
इथून पुढं काही कार्यक्रम वगैरे होणार आहेत?
आता हा नाही, संध्याकाळी दारू असते सोबीची, सोबीची दारू
शोभेची दारू असते, शोभेची दारू.
संध्याकाळी शोभेची दारू असते आणि संध्याकाळी पालखी निघती.
आणि पालखी मिरवणूक
त्यानंतर उद्या सकाळी भव्य असा कुस्त्याचा कार्यक्रम असते आणि दररोज संध्याकाळी लोकनाट्य तमाशा मंडळ, जे कोणी ज्यांना कोणी शासन परमिशन देतं म्हणजे पोलीस स्टेशन, त्यांचा लोकनाट्य कला तमाशा मंडळाचा कार्यक्रम होतो. अत्यंत शांतपणे हा इथं कार्यक्रम दरवर्षी मला जसं कळतंय तसं
परमिशन वगैरे भेटली का?
त्या संदर्भात अद्यापर्यंत मला काही माहिती मिळाली नाही, तरी पण आम्ही आता संबंधित पोलीस स्टेशनला चर्चा केली की बुवा आमच्या गावात काही भांडणं वगैरे काही होत नाही. सर्व समाजातले सर्व लोक एकजुटीनं एक विचारानं नागापूरचे लोक आहेत, काहीही होणार नाही असं आम्ही पोलीस स्टेशनला विनंती केली. एक तासाभरात त्यांचे PI साहेब कुठेतरी बाहेर गेले, त्यांनी परमिशन देतो म्हणून सांगितलंय आम्हाला, तोंडी सांगितलंय. आता कायदा व सुव्यवस्था संबंधित पोलीस स्टेशनलाच माहिती आहे. त्याच्या
कुठून कुठून मल्ल कुठून कुठून येतात कुस्तीसाठी?
मल्ल लातूर जिल्ह्यातील रमेश आप्पा कराड यांचं गाव आहे बघा ते, हे रामेश्वर, कोल्हापूर, कोयाळ, माजलगाव, हे जोड हिंगणी, हे सर्व भागातले लोक मल्ल येतात आणि कुस्ती खेळतात.
कोल्हापूरला सुद्धा येते,
आणि आपलं काही होळची पण एक मुलगी आहे की ती व्यायाम करून दाखवती, योगा करून दाखवते, ती सुद्धा दरवर्षी आप्पा आपल्याकडे येते. आणि आता मुलगी आहे आणि आणखी एक तिथलीच एक मुलगी की इथं म्हणजे तिच्या वयाच्या गटापर्यंत कुस्ती पण खेळती. ही खूप बघण्यासारखी बाब आहे नागनाथाच्या यात्रेनिमित्त.
लेडीज सुद्धा.
काय प्रति दरवर्षीची यात्रा आणि या वर्षीची यात्रा काय विशेष फरक, भाविक कमी आलेत किंवा प्रति दरवर्षीपेक्षा जास्त आले?
चालूच आहे, जास्त आले, कमी नाही, येतच राहिलेत ना दरवर्षी वाढवायली, आणखी वाढवायली.
या ठिकाणी पाहिला
दर सोमवारी छबिना निघतो आणि शिवसांप्रदायिक भजन होतं आणि
हो, प्रत्येक सोमवार एक एक महिना हे केलेला वाटून प्रत्येक जणांना.
या ठिकाणी पाहिला गेलेल्या आलेल्या ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये प्रसादाचं आयोजन जे आहे ते या ठिकाणी करण्यात आलंय आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Cameraman Surya media, Parli.